Rahaupdatenews.
भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज भरला. भारतीय जनता पक्षाच्या वतीने चाळीसगाव नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांना जाहीर करण्यात आल्यानंतर आज सतरा नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पक्षाच्या वतीने जाहीर सभा घेत जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले व प्रतिभा चव्हाण यांचा नगराध्यक्ष पदासाठी तसेच इतर छत्तीस उमेदवारांचे नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक मैदान येथे आयोजित सभेला माजी केंद्रीय मंत्री एम के अण्णा पाटील, माजी आमदार साहेबरावजी घोडे, आमदार मंगेश चव्हाण, भाजपा पश्चिम जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे आजी माजी लोकप्रतिनिधी, प्रदेश व जिल्हा पदाधिकारी, शहर व ग्रामीण मंडळ अध्यक्ष आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहरातून वाजत गाजत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी रॅली काढत सभास्थळ गाठले. तत्पूर्वी प्रतिभा चव्हाण यांनी आपल्या शिवनेरी निवासस्थानी कुलदैवतांचं दर्शन घेऊन मनोभावे आशीर्वाद प्राप्त केले. यानंतर त्यांनी दुचाकीवरूनच जात शहरातील युगपुरुष आणि समाजप्रवर्तक, ज्यांनी आपले जीवन राष्ट्र निर्मितीसाठी अर्पण केले, असे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत जगनाडे महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, वीरभाई कोतवाल यांच्या स्मारकांना विनम्र अभिवादन करून नव्या जबाबदारीसाठी प्रेरणा घेतली आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.